Ladki bahin yojana जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे 5 इन्स्टॉलमेंट दिले, 6वा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतायत आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले. त्या पाठीशी हा एकनाथ shinde खंबीरपणे उभा आहे आणि म्हणून त्या त्या भागामध्ये लोकांना काय पाहिजे, लोकांना त्यांच्या अडचणी सुटल्या पाहिजे, तिथला विकास झाला पाहिजे, तिथल्या मूलभूत सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे आणि ते देण्याचं काम आणि सर्वसामान्य माणसाला मानाने जगता आलं पाहिजे, हीच भूमिका आमची शिवसेनेची आहे. आणि त्यामुळे शिवसेना अधिक मजबूत होती आहे. आपल्याला माहीत आहे की गेले 2.5 वर्ष आपण जे काम केलं, विकासाचे प्रकल्प केले, लोककल्याणकारी योजना केल्या, त्यामुळे एवढी मोठी लँडस्लाईड विक्टरी आणि मॅन्डेट लोकांनी दिलेला आहे. आणि म्हणूनच आता हा प्रश्न संपलेला आहे. आता सुरुवातीपासून 2.5 वर्ष आम्हाला शिव्याशाप देणारे, काय काय नवीन नवीन काय त्याला म्हणतो आपण उपमा देणारे, आता त्यांना त्यांची तोंडं या महाराष्ट्रातल्या जनतेने बंद केलेली आहेत. आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण आणि या बाळासाहेबांच्या विचाराच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेला 57 धनुष्यबाणावर आमदार निवडून आले आणि 3 आमचे मित्र सहयोगी आमदार निवडून आले. आणि खऱ्या अर्थाने या जनता जनार्दनाच्या न्यायालयामध्ये, दरबारामध्ये या ठिकाणी लोकांनी आता शिक्कामोर्तब केलेला आहे. यापूर्वी इलेक्शन कमिशनरवर, निवडणूक आयोगावर आरोप करणं, हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर आरोप करणं आणि आता म्हणाले आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर घरी बसणार.